तर नमस्कार गावकरी, तुम्ही पाहतात गाँवकरी कम्युनिटीवर. आपल्या भारतामध्ये भरपूर काही संस्कृतीनुसार आपण सण साजरा करतो, त्यामधलाच आपल्या मराठवाड्यामधला आज खास सण आहे वेळ अमावस्या. तर या वेळ अमावस्यामध्ये जे पण शेतकरी आहेत ते शेतामध्ये येतात आणि ते साजरं करतात. ते कसं नेमकं होतं आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. त्या अगोदर तुम्ही सबस्क्राईब करा.
राम राम. ज्या आपल्या संस्कृतीनुसार आपल्या वर्षभरामध्ये अनेक सण असतात, तसेच हा शेतकऱ्याचा अतिशय महत्त्वाचा आपल्या शेतीविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा सण आणि या सणानिमित्त शेतामध्ये बाहेरगावीसुद्धा असलेले सर्व आपले नातेवाईक, पाहुणे मंडळी या ठिकाणी शेतात जमतात आणि निसर्गाच्या आणि वातावरणाच्या या सणाची मेजवानी की अनेक पालेभाज्या, फळभाज्या अशा मिळून एकत्र भजी केली जाते आणि ह्या वातावरणाला शूट होण्यासारखी आंबील, सर्वजण येऊन लक्ष्मीची पूजा करतात आणि आपल्या शेतीविषयी कृतज्ञता व्यक्त करून तिची पूजा करून जी की काळी आई आपल्याला सांभाळते, तर त्याची पूजा अर्चा करून सर्वजण मित्रमंडळी, नातेवाईक आणि घरचे सगळे कुटुंब एकत्र या ठिकाणी शेतामध्ये भोजनाचा आस्वाद घेतात दिवसभर आणि त्यानंतर मग सायंकाळी दूध उतू घालणे आणि सर्व जमिनीमध्ये ते पूजेसारखं त्याला अर्पण करतात आणि मग नंतर संध्याकाळी दिवसभर शेतामध्ये हे पूर्ण कार्यक्रम करून घरी जातात. असा हा शेतकऱ्याचा एक आनंदी सण आहे.
शेतातून खूप छान वाटलं. दिवसभरातून स्कूलमध्येच राहण्यात येते, बट आज आल्यामुळे शेतात झाडा चढण्यात आलं व पुरं आमचं शेत फिरण्यात आलं. हे खूप छान वाटलं, एन्जॉय केलं.
आणि अशीच शेतकऱ्याविषयी माहिती पाहण्यासाठी या गावकरी कम्युनिटीला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा.